हा हलगीवाले लक्ष द्या, या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज या ठिकाणी सन 2025 नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर नामदार महेशदादा शिंदे साहेब युवा प्रतिष्ठान कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने नामदार केसरी सन 2025 भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये जवळपास 531 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये एकूण 59 गट झाले. 59 गटामध्ये या ठिकाणी 62 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि 62 गाड्यामध्ये 8 सेमी झाल्या आणि 8 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. सुंदर असं नियोजन आदरणीय श्रीकांत बर्गे आणि अमोल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचे भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानाचा निकाल, निकाल आणि निकाल.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालं. नामदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळली गाडी नरसिंह प्रसन्न राघव तुषार बोडरे समर्थ तुषार सपकाळ इंदोली या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नरसिंह प्रसन्न राघव तुषार बोडरे समर्थ तुषार संपा इंदोली यांचा आदत किंग राणा पळाला आणि त्याच्यासोबत महेश पाटील सुकणे तालुका कराड यांचा बलमा पळाला. नामदार केसरी किताबाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी कमलबाई मुलाने पांगरे सांडू मिस्त्री तळेगावकर यांचा घरचा साथ या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जी गाडी छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुने औरंगाबाद या ठिकाणाहून आली. कमालबाई मुलानी तळेगावकर यांचा घरचा साज पळाला देवाभाई आणि लक्षा. ही गाडी आजच्या मैदानातील नामदार केसरी किताबाची 7व्या क्रमांकाची मानकरी झाली.
नामदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून बैलगाडी स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव, अक्षय माने, संजय माने म्हारुगडेवाडी, सुनील बाप्पू पवार चरेगाव आणि संदीप चव्हाण सरकार लासुर्णे यांचा आदत किंग कारगिल पळाला आणि त्याच्यासोबत रमजान पटेल वाघेरीकरांचा रायबान पळाला. रायबान आणि कारगिल आजच्या नामदार केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी अमोल जगताप स्वराज 855 या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बळीराम आप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे आणि अमोल पवार आकाश शिंदे, अमोल शिंदे आकाश शिंदे अक्षय पलवान कोरेगावकरांचा माहित्या पळाला आणि त्याच्यासोबत वाळू सम्राट राजू शेठ भोसले धामनेरकरांचा स्वराज 855 पळाला. स्वराज आणि मैद्याची आजच्या मैदानामध्ये नामदार केसरी किताबासाठी पंचम क्रमांकासाठी गाडी पात्र.
सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, चौथाई कोरेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई तुळजा भवानी प्रसन्न सतीश हनुमंतराव बर्गे काका कोरेगाव, राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव, अक्षय सतीश बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगाव आणि हर्ष कुंदन कवडेवाडी यांचा लक्षात 40-40 पळाला आणि त्याच्यासोबत विद्यमान नगराध्यक्ष माळशिरस सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा आदत किंग साई पळाला. साई आणि लक्षा आजच्या या मैदानातील नामदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
नामदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 3 नंबर पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी आई काळबाई प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
बैलगाडी मालकाचं वैशिष्ट्य आहे, 2024 मध्ये आपण पाहिलं गट असो, सेमी असो, नाहीतर फायनल असो, कुठं पण बघा नाव 1 नंबर किंवा 9 नंबरलाच असायचं. आणि आज या ठिकाणी नवीन नावावरती नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला. गटाला 4 नंबरची चिठ्ठी मिळाली, परंतु सेमीला पहिल्या सेमीत पहिल्याच वर्षातलं पहिलंच मैदान 1 नंबर तास पहिल्या सेमीला आलं आणि पहिल्या सेमीला गाडी पात्र झालेली होती. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी काळूबाई प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. सरकार ग्रुप पेडगाव कुमारी स्वरा सुनील मोरे पेडगावकरांचा आदत किंग रहिमान पळाला आणि त्याच्यासोबत मल्हार अमोल जाधव शिरवळ आणि विजय कबुले शिरवळकरांचा संग्राम पळाला. संग्राम आणि रहिमान सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील नामदार केसरी किताबाची तृतीय क्रमांकाची मानकरी झाली.
नामदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी आई कुलस्वामी प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील, जय शेठ भगत, दिवा मुंबई या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. आई कुलस्वामिनी प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत दिवा मुंबई, साईनाथ शेठ पाटील, भास्कर जाधव, महेश जाधव पुसेगाव, सुमित जाधव पुसेगाव यांचा या ठिकाणी आदत किंग डमरू शेठ आणि लक्षा आजच्या या नामदार केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
नामदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी स्वरा विजय मदने फलटण या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वरा विजय मदने फलटण बनगरखोरी यांच्या नावावरती कायम नशीब आजमावलं जातं. भाऊ भुजबळ, अण्णा भुजबळ सिरसाटवाडीकरांचा आदत किंग बैजा आणि त्याच्यासोबत पाहिला सरपंच केरवा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर आणि बैजा आजच्या या नामदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे रोख रुपये 81,000 चे मानकरी.
विजयी सर्व बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.